गेल्या सत्तर वर्षापासून महाराष्ट्रामध्ये विदर्भाचा समावेश आहे. मात्र शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बालकांचे कुपोषण बळी, बेरोजगारीपणा या व्यतिरिक्त विदर्भाच्या वाट्याला काहीच आले नाही. या धर्तीवर वेगळ्या विदर्भाची मागणी होत असताना त्याकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. त्याच्या निषेधार्थ मलकापूर येथे विदर्भ क्रांती सेनेच्या वतीने आज एक मे महाराष्ट्र दिनी शासनाचा काळ्या फिती लावून निषेध करण्यात आला. या आंदोलनाच्या सुरुवातीला सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात येऊन वेगळ्या विदर्भासाठी गठानभेदी घोषणा देऊन वेगळ्या विदर्भाची मागणी करण्यात आली. यावेळी कोर कमिटी सदस्य अजय टॉक यांनी संबोधताना सांगितले की विदर्भात पस्तीस हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या असून दोन लाख बालके कुपोषणाचे बळी ठरले आहेत. बेरोजगारी वाढली आहे तर विदर्भाचा अनुशेष दोन लाख कोटीच्या वर गेला आहे. असे असताना शासन गाढ झोपी गेले आहे. अशा परिस्थितीत सर्वांगीण विकास होण्याकरिता विदर्भ वेगळा झाला पाहिजे अशी मागणी करण्यात आली. यावेळी बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सेनेचा विजय असो, विजय असो. आज महाराष्ट्राला आज सत्तावन्न वर्ष पूर्ण झालेले आहे, परंतु विदर्भाचा कोणताही विकास झालेला नाही आणि या विदर्भामध्ये आज बत्तीस हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. त्यानंतर दोन लाखापेक्षा कुपोषित बालके आहेत, बेरोजगारी फोफावत आहे, नक्षलवाद फोफावत आहे. अशा या सर्व बाबींवर कोणताही विचार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे करत नाही आहे आणि विदर्भाला जणू वा वाळीत टाकल्यासारखं केलेलं आहे. आणि विदर्भाचा विकास हा मुळात कोणत्याही प्रकारचा होत नसून विदर्भात वीज निर्मिती होत आहे, त्याचा फायदा इतर पश्चिम महाराष्ट्राला, पूर्ण महाराष्ट्राला मिळत आहे. आज रोजी विदर्भामध्ये जी बेरोजगारी, ज्याच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, त्यानंतर शेतक शेतकऱ्यांसाठी सिंचनाचा प्रश्न हा फार मोठा प्रश्न गंभीर झालेला आहे आणि त्यामुळे दुष्काळ परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे आणि दुष्काळामुळे शेतकऱ्यांच्या दररोज आत्महत्या होत आहे. आ अशा या महाराष्ट्रातल्या विदर्भाला वेगळं करा करायलाच पाहिजे आणि आज आम्ही या गोष्टीचा एक मे रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त आज निषेध करत आहोत आणि वे वेगळा विदर्भ झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, हीच आम्ही
विदर्भ क्रांती सेनेचा विदर्भ वेगळा विदर्भ असा कसा होत नाही.
विजय असो, विजय असो. जय विदर्भ.